Sharda rankers point academy इथे तुमच्या पाल्याला मिळते 11वी 12वी शिक्षण, JEE, नीट, CET स्पर्धा परीक्षांची तयारी आणि स्टेट बोर्डच्या अभ्यासक्रमाची एकत्रित तयारी. दर्जेदार मार्गदर्शन, अनुभवी शिक्षक वर्ग, सातत्यपूर्ण टेस्ट सिरीज, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम आणि यशस्वी भविष्यासाठी सर्वोत्तम सोबत. आजच शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन यशाच्या शिखरावर पोहोचण्याची पहिली पायरी ठेवा. आमच्यासोबत तुमचे डॉक्टर, इंजिनियर बनण्याचे स्वप्न नक्की पूर्ण होईल. प्रवेशासाठी संपर्क 9372795235. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जुन्या वैमनस्यातून तरुणाची निर्घृण हत्या, एका आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल. शहापूर परिसरात जुन्या भांडणाच्या कारणावरून एका तरुणाची धारदार शस्त्राने हत्या करण्यात आली. या प्रकरणी एकाच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गणेश रमेश पाटील वय 21, राहणार मोझे आगर, तालुका शिरोळ या तरुणाचा 13 जून रोजी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास लोटस पार्क, सरस्वती, शहापूर येथे खून करण्यात आला. या प्रकरणी नामदेव गणपत चव्हाण, राहणार चव्हाणवाडी, तालुका हातकणंगले यांनी फिर्याद दिली आहे. फिर्यादीचे भाऊ व आरोपी अभिषेक सुभाष मस्के, राहणार मोझे आगर, तालुका शिरोळ हे एकमेकांचे जुने मित्र असून त्यांच्यात 2 वर्षापूर्वी भांडण होऊन घरातील वस्तूंचे नुकसान झाले होते. त्या जुन्या भांडणाच्या रागातूनच आरोपीने गणेश पाटील यांच्यावर धारदार शस्त्राने डोक्यावर व मानेला वार करून गंभीर जखमी केले. जखमी अवस्थेत त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात कलम 302 अन्वये खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक सूर्यवंशी करत आहेत. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.